Brought to you by Chitale Bandhu.
तर आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांना आपण एकेरी किंवा शिवराळ भाषा वापरत असतात. ज्या कोकणातून तुम्ही प्रतिनिधि प्रतिनिधित्व करतात त्या कोकणात एकेकाळी समाजवादी नेते बॅरिस्टर नाथ पै असतील, जॉर्ज फर्नांडिस फर्नांडिस असतील, यांच्यासारखी लोक वैचारिक लोक होऊन गेली आहेत. पण आत्ता जे चित्र आहे म्हणजे मधु दंडवतेही असतील,
मधु दंडवते म्हणायचं असेल तर.
जॉर्ज फर्नांडिस.
हां, तर यांच्यासारखी लोक कोकणातून होऊन गेली आहेत. पण हा वैचारिक वारसा कुठेतरी आता कोकणातला दिसत नाही.
हो
उलट तुमच्यासारखं वक्तव्य करणारं ट्रेंड आता राजकारणात आलंय असंच म्हणावं लागेल. मग एकंदरीत ही सगळी परिस्थिती बघता तरुणांनी कोकणातल्या लोकप्रतिनिधींकडून काय बघून आदर्श घ्यावा?
बरोबर आहे. कारण का <laughs> असं आहे, मधु दंडवतेच्या नातेवाईकांना कोंबडी चोरांनी असं सगळं म्हटलं नव्हतं. नाथपाईंच्या नातेवाईकांना, आईंना, वडिलांना कधी जेवणाच्या पा जेवणाच्या ह्याच्यावरून उठवलं नव्हतं. कधी ठाकरेंची भाषा बघा, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना आपल्या जिभेला हाड आहे का त्यांना विचारा. आणि ते अगर माणसांना आज पण कुठलाही राणे कुटुंबातला कुठलाही व्यक्ती कधी बाळासाहेबांबद्दल तुम्हाला बोलताना दिसणार नाही, पण तुम्हाला जो काय सोज्वळ हे दोन चेहरे दिसतात ना ते तसे नाही आहेत. म्हणून कोकणातल्या लोकांना आम्ही कोण आहोत आम्हाला चांगल्या पद्धतीने ते ओळखतात, तरुण पण ओळखतात, म्हणून तर आम्ही परत परत निवडून येतोय ना तिकडे, एक लक्षात घ्या. म्हणून कोकणातल्या लोकांना पण ते आवडत नाही. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे कणकवलीला येतात, सिंधुदुर्गात येतात, जेवढे शिव्या मला घालतात ना तेवढीच मतं मला वा माझी वाढतात. म्हणजे मुळामध्ये तुम्ही ज्या ज्या मोठ्या लोकांची नावं घेतली त्या त्या मोठ्या लोकांना अशा पद्धतीचं बिलो the belt राजकारण ज्याला म्हणतात ते कधीच सहन करायला वा लागलं नाही, कधी कधीच त्यांना समोर जायला लागलं नाही, जे आम्हाला जायला लागतं. ज्या दिवशी शिवसेनेचे लोक उबाठातले, आता शिवसेना आमच्या शिंदे साहेबांची आहे, पण उबाठातले जे काही हे नेते मंडळी आहेत ते किंवा हे बापलेक आहेत ते चांगली भाषा आमच्याबद्दल वापरतील, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला शेवटी विकासाची, कोकणाशी विकासाची लेणं देणं आहे. आम्हाला कोकणाचा महाराष्ट्राचा विकास पाहिजे, त्या संदर्भात आम्ही कोणाशीही डायलॉग करायला तयार आहोत.
माझा अजून एक प्रश्न आहे सर की मागील दहा वर्षातलं राजकारण पाहिलं तर तितका राजकारणातला सुसंस्कृतपणा दिसत नाही. कारण अधिकाऱ्यांना धमक्या देणं असेल किंवा ज्येष्ठ राजकारण्यांना नेत्यांना शिवेगाळ करणं असेल, आरेरावीची भाषा करणं असेल, याच्यावरून तेवढं सुसंस सुसंस्कृत हे राजकारण राहिलंय असं सध्या दिसत नाही.
नाही पण ही सॉरी
हे कोणताही नेता कधी डेअरिंग करतो जेव्हा त्याचा पक्ष त्याला पाठीशी घालतो. मग पक्ष पाठीशी घालतोय म्हणून एवढा कॉन्फिडन्स वाढतो की मुळात स्क्रिप्टच वरून आलेलं असतं?
काही नाती आहेत ना मॅडम, हे पक्षाच्या पलीकडे असतात. शेवटी मी पण कोणाचा मुलगा आहे, मी पण कोणाचा भाऊ आहे, मला पण चार गोष्टी माझ्या पण नातं असतात त्या गोष्टी. जेव्हा तुम्ही त्या नात्याबद्दल खालच्या पातळीची टीका करता ना तेव्हा पक्ष हा विषय मोजला जात नाही.
जेव्हा कोणाच्या आईबद्दल, कोणाच्या वडिलांबद्दल, त्यांच्या तब्येतीबद्दल हां विविध विषयाचे पोस्ट लिहिले जातात, विविध विषयाचे बोललं जातात, तेव्हा मग पक्ष हा विषय मोजलाच जात नाही. कारण राजकीय कार्यकर्ते आम्ही नंतर आहोत ना, पहिल्या अगोदर मी कोणाचा तरी मुलगा आहे, कोणाचा तरी भाऊ आहे, कोणाचा तरी वडील आहे, ते नातं महत्त्वाचं आहे. आणि तेव्हा जेव्हा तिथे राजकारणाच्या पलीकडे जाऊन जेव्हा तुम्ही त्या नात्यांसंदर्भात वैयक्तिक टीका करायला लागतात तेव्हा आपल्याला उत्तर द्यायला लागतं. आणि कितींदा आम्ही समजवायचं, तुम्हाला वाटतं आम्ही उद्धवजींना सांगितलं नाही की खालच्या पातीची टीका करू नका, सांगितलेले संदेश दिलेले आहेत, पण तो माणूस सुधारायलाच अगर त्या. आणि एक लक्षात घ्या, आता तर आम्ही फार आनंदित आहोत की पहिलं आम्ही जेव्हा उद्धवजींबद्दल बोलायचं की हा माणूस असा जसा दिसतो तसा नाही आहे, पण आज महाराष्ट्र पाहतोय कसं ते फडणवीसांबद्दल घाणेरडं बोलतायत, कसं अन्य विरोधी पक्षाच्या नेत्यांबद्दल घाणेरडं खालच्या पातळीवर बोलतायत. आता त्यांचा खरा, अहो ते शिंदे साहेबांच्या लहान नातवाबद्दल बोलला आहे तो माणूस, त्या मा मुलांनी अजूनपर्यंत जग बघितलेलं नाही आहे, त्या लहान बाळांनी त्यांच्याबद्दल हे बोललेले आहेत. म्हणजे मुळामध्ये सुरुवात त्यांनी केली तर उत्तर आम्हाला द्यायलाच लागतं. मग त्याच्या पलीकडे आम्ही शेवटी मी आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही एम बी ए आहोत, आमची इच्छा नाही आहे अशा पद्धतीचं राजकारण करणं. आम्हाला विकासासंदर्भात आणि बाकी संदर्भात राजकारण करायला आवडतं, पण एवढंच आहे की तुम्ही अगर आमच्या अंगावर याल तर शेवटी बाळासाहेबांची शिकवण अंगावर आलं तर शिंगावर घ्या ना, तर कधी कधी त्यांच्याच मुलाला ते औषध पाजायला लागतं.
शेवटचा माझा एक प्रश्न आहे, महाराष्ट्रात कुठेही काही घडलं की तिथे तुम्ही असतात, हिंदूंचा मोर्चा घेऊन तिथे असतात आणि मुस्लिमांच्या विरोधातली तुमची भाषणं असतात.
हो,
हिंदुत्ववादीची व्याख्या काय? मुस्लिम विरोधी अशी व्याख्या म्हणायची की काय?
चांगला प्रश्न विचारला, चांगला प्रश्न.
दोन वाक्यात तुम्ही हिंदुत्ववादीची व्याख्या कशी करणार?
मुळामध्ये देशामध्ये राह राहिलेला प्रत्येक व्यक्तीने अगर हे मानलं की ह्या देशामध्ये आम्ही भारताला आपला देश मानतो आणि भारताच्या संविधानाच्या विरोधात आम्ही काहीच करणार नाही. असंख्य राष्ट्रवादी मुसलमान जे आमच्याबरोबर काम करतात, आमच्या पक्षात आहेत, मी अभिमानाने सांगतो माझ्या मतदारसंघातला जो मुसलमान समाज आहे ना तो या भानगडीत कधीच पडत नाही. पाकिस्तानचा जेव्हा कोणी झेंडा स्टेटस ठेवलेलं ना, पहिल्या माझ्या मतदारसंघाचा मुसलमानांनी जाऊन तिच्याबद्दल तक्रार केलेली. म्हणून जो ह्या आपल्या देशाला आपला देश मानतो, जो पहिला मानतो का हा एक हिंदू राष्ट्र आहे आणि मग या हिंदू राष्ट्रामध्ये मी राहतो आणि मान सन्मानाने राहतो, त्या लोकांच्या समाजाच्या विरुद्ध आम्ही बिलकुल नाही आहोत. पण त्यांच्यातल्या काही जिहादी विचाराचे जे लोक आहेत, मी जेव्हा जेव्हा आम्ही हिंदू मोर्चा कशाला काढतो तेव्हाचे अगर तुम्ही विषयाचा थोडा अभ्यास केला तेव्हा तुम्हाला कळेल की उद्रेक चाललेला आहे, उन्माद चाललेला आहे, धमक्या दिल्या जात आहेत, मारून टाकलं जात आहे, हिंदू समाजाच्या तिकडला पलायन करण्याला प्रवृत्त केलं जात आहे. आणि त्या सगळ्या विरुद्धात अगर आम्ही हिंदू समाजाचं मनोबल वाढवण्यासाठी अगर तिथे जात असू तर त्याच्यामध्ये काहीच चुकीचं असं, आम्ही आमच्या देशात त्याच नागरिकांसाठी उभं राहतोय. आणि त्या त्या मुसलमान समाजाने, असंख्य राष्ट्रवादी मुसलमान आहेत ना जे बोलतात की नाही आमचा हा देश आहे, आम्ही वंदे मातरम पण बोलणार, भारत माता की जय पण बोलणार, पण असे पण काही लोकप्रतिनिधी आहे, नेते मंडळी आहेत मुसलमान समाजाचे जे वंदे मातरम बोलायला तयार होत नाही, त्यांच्या विरुद्ध आम्ही भूमिका घेतो.
का असंख्य लोक आहेत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मान्य नाही आहे. कायदे हायकोर्टाच्या जमीन हायकोर्टाचे आदेश निघालेले आहेत साहिलजी, की जिथे सांगितलेलं आहे की हे डेमोलिशन करा. हे धारावीमध्ये पोलीस बीटच्या जमिनीवर त्या लोकांनी मदरसा बांधलाय, पोलीस बीटच्या जमिनीवर, त्याच्यावर अगर आमच्या त्या अरविंदनी आवाज उचलला त्याला मारून टाकलं गेलं. आमचं एवढंच म्हणणं आहे, जो नियम तुम्ही हिंदूंना लावता तेच नियम मुसलमाना त्या त्या मुसलमानांना लावा. जे सणासुदीचे सगळे दहा वाजल्याचे लिमिट आहे, आता बघा नवरात्री येईल, आता आपलं गणेश चतुर्थी येईल, दहा वाजताची लिमिट मंडळांना आपल्याला दिली जाते. त्यानुसार दहा वाजून एक मिनिटावर चुकून आपला कुठला स्पीकर लाऊडस्पीकर सुरू असेल, लगेच पोलीसची गाडी लागते आणि तिथे कारवाई केली जाते. पण तुम्ही मोहरमच्या मिरवणुका बघा, ईदच्या मिरवणुका नका, भायखळा वेळकाळा या भागामध्ये कुठेच तुम्हाला बा दहा वाजताची लिमिट पाहताना दिसत नाही. का हायकोर्ट आम्हीच मानायचं सर्व धर्म समभावचा ठेका फक्त हिंदूंनीच घेतलेला आहे? आणि मग काय झालं तर भाईचारा, गंगा जमुना तजवीन काहीतरी ते लोक बोलतात. अरे पण भाई सगळे नियम अगर हिंदू पाळत असतील, दहाची लिमिट अगर हिंदू पाळत असतील तर तुम्ही पण तुमचे डीजे दहा वाजता बंद करा ना. तुम्ही कशाला ती मोहरमची मिरवणूक दोन दोन तीन तीन वाजता मोठे डॉल्बी लावून चालवता? मग तुम्हाला जो पोलीस ऑफिसर तुम्हाला थांबवायला येतो त्याला कुठल्या भाषेमध्ये हे लोक बोलतात ना, कधी तुमचे रिपोर्टर पाठवा आणि त्यांच्यावर विचारा.
दहाच्या लिमिटबद्दल तुम्ही म्हणताय, त्याच्याबद्दल एक गोष्ट सांगितली पाहिजे की सुप्रीम कोर्टाने ते त्यांच्या आदेशामुळे ते लिमिट लागलेत आणि महाराष्ट्र सरकारला किंवा सरकारला कडे ते अधिकार आहेत की त्यांच्याकडे जे दिवस दिले त्यातल्या किती दिवसांमध्ये सूट द्यायची. त्या पद्धतीने गणपतीमध्ये तुम्हाला दोन दिवस का एक दोन दिवस सूट मिळते, नवरात्रीमध्ये पण तुम्हाला त्या पद्धतीने सूट दिली जाते. तर हेच धोरण सगळ्यांसाठी आहे. तुम्ही स्पेसिफिकली तुम्ही स्पेसिफिकली ह्या बाबतीमध्ये का म्हणताय? आणि मग त्याच्यामुळे जर असं कोणी म्हटलं की तुम्ही स्पेसिफिक धर्माला टार्गेट करताय,
असं नाही आहे, तुम्ही त्यांच्या कधी मोहरमच्या मिरवणुका निघा बघा, त्यांचे बघा दोन दोन तीन तीन वाजता कसे डीजे लावले जातात. माझं काय म्हणणं आहे, आम्हाला कशाला टार्गेट करण्याची गरज आहे? आमच्याकडे पुरावे येतात, माहिती येते. तर मग अगर त्यांना तीन तीन चार चार वाजताची लिमिट दिली जाते ना, किंवा ते जे काही उन्माद कर, आता प्राण्यांना किती प्राण्यांवर जे जे काही अत्याचार त्यांच्या मोहरमच्या निवडणुकीच्या वेळेस केले जाते ह्याचे जरा व्हिडिओ किंवा माहिती घ्या ना. पण तेच अगर हिंदूंनी केलं असेल तर वेगळा नियम त्यांना लागतो. नियम सगळ्यांना एकच आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. तुम्ही सर तन से जुदा बोलाल ना तर हम चुन चुन के मारेंगे बोलाल. तुम्ही सर तन से जुदा बंद करून टाका.
तुम्ही नॉनव्हेज खाण्याबद्दल म्हणताय का प्राण्यांच्या ह्याच्याबद्दल?
नाही नाही दोन नाही नाही नॉनव्हेज खाण्याबद्दल घोडे आणले जातात मोहरमच्या निवडणुकीमध्ये, त्यांच्या गळ्यात असे सळ्या टाकल्या जातात आणि त्यांना मग त्या मिरवणुकीमध्ये चालवलं जातं.
कारण कोकणात
काही नियम नाहीत या गोष्टीबद्दल. म्हणजे तुम्ही जो पाहिजे तो उन्माद आमच्या देशामध्ये करणार आणि आम्ही गप्प बसायचं. पण तोच अगर हिंदूंनी केला तर मग लगेच नियम कायदे नाही तो येतो. आज बघा ना माझ्या बाबतीमध्ये केवढं सुरू आहे, काय काय सुरू आहे. पण तेच लोक सर तन से जुदाच्या काळात नाही बोलले. आमच्या वर्षाताई आहेत मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा, जेव्हा त्यांच्या धारावीमध्ये त्या अरविंदला त्या विषयाबद्दल मारलं गेलं गेलं, पोलिसांवर दगडं मारली गेली, तेव्हा हे डी जी मॅडमला जाऊन भेटल्या नाहीत आमच्या ताई, तेव्हा ते गप्प होत्या. म्हणजे हा जो काही हिंदू मुसलमान वाद आम्ही नाही करत आहे, आम्ही फक्त बोलतोय की जो नियम तुम्ही मुसलमान समाजाला लावता तोच हिंदूंना लावा, एवढंच साधं म्हणणं. ज्या दिवशी ते लावलं जाईल ना, मी तुम्हाला बोलतो कुठलेही मोर्चे तुम्हाला हिंदू सकलचे दिसणार नाहीत.
पण कोण लावणार हे हे तुम्ही जे म्हणताय ते नियम कोण लावणार? मी मगाचपासून तुम्हाला तेच विचारतोय. तुम्ही असं बोलताय जसं काय सरकार दुसऱ्यांचं आहे, असंच पद्धतीने तुम्ही विरोधी पक्ष म्हणून पण काम करताय, तुम्ही सरकारमध्ये राहून पण काम करताय.
अहो पोलीस लावणार. अहो मी हिंदू म्हणून काम करतोय, कार्यकर्ता म्हणून काम नाही करत आहे.
कसं काय तुम्ही तुम्ही सरकारी पक्षाचे आमदार आहात नितेशजी, नितेशजी नितेशजी तुम्ही सरकारी पक्षाचे आमदार आहात, तुमच्याकडे सरकार आहे, तुमच्याकडे सरकारी यंत्रणा आहे, तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत ते तुम्ही सरकारच्या ह्याच्याने करू शकता.
माझं म्हणणं आहे तुम्ही त्या मुसलमान समाजाच्या त्या जिहादीला जाऊन सांगण्याची हिंमत करा. करतोय, तेही करतोय, त्याही करतोय, त्याही करतो.
That is that is that is important.
पण पण साहिलजी पण साहिलजी त्याच्यातले काही जे अधिकारी आहेत, आम्ही कधी कधी तुम्हीच बातमी चालवतात की नितेशनी पोलिसांना धमकी दिलाय.
ज्या ह्या गोष्टी होत नसतील हे तुमच्या सरकारचं फेल्युअर आहे,
अहो धमकी देण्याची त्याच्या मागची काय पार्श्वभूमी असते, फेल्युअर नाही.
हे सरकारचं फेल्युअर नाहीये का?
काही अधिकारीमुळे सरकार बदनाम होतात, एक लक्षात घ्या. जसं आमच्या पक्षातल्या काही कार्यकर्त्यांमुळे आमचं नेतृत्व बदनाम होतं, तसं त्या त्या डिपार्टमेंटला काही अधिकाऱ्यांमुळे ते डिपार्टमेंट, सगळेच अधिकारी हाताच्या बोटासारखे असतात का?
अधिकारी आणि सरकार.
नाही, काही असतात सडके आंबे निघालेले, त्यांच्यामुळे सरकारची आणि डिपार्टमेंटची बदनामी होते.
फेल्युअर आहे म्हणजे गृह खात्याचं फेल्युअर
नाही नाही, काही अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड पण केलं जातंय. तुम्ही म्हटल्यावर सर डिपार्टमेंटचं फेल्युअर होत नाही.
नाही. तुम्ही एवढे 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 नाही एवढे गोष्टी सांगितल्या आणि एवढ्या गोष्टी जर घडत असतील, तुमचं सरकार केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सरकार असताना तर सरकारचं फेल्युअर आहे, गृह खात्याचं फेल्युअर आहे असं म्हणताय.
त्या एवढं करून पण सस्पेन्शन झालेलं आहे, सस्पेन्शन झालेले आहेत. आता काय तुम्हाला अजेंडाच चालवायचा आमच्या गृहमंत्र्यांच्या शिवाय तो विषय वेगळा आहे.
नाही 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 असं म्हणावं तुम्हीच सांगताय, तुम्ही घटना नाही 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 तुम्ही तुम्ही नाही नाही तुम्ही तुम्ही सगळे तुम्ही सगळे घटना सांगतायत, सरपंचमीचा तुम्हीच सांगताय, मिरवणुकांचा विषय तुम्ही सांगताय, म्हणून तुम्ही सांगितलेल्या विषयांवरून दिसतंय असं.
कारण का ते काय जरांगे पाटील आणि मीडियातल्या काही लोकांतला काय फरक नाही, त्यांना पण दिवस रात्र फडणवीसच दिसतील, कदाचित बायकोचं नाव पण फडणवीसच ठेवलं असेल, तो विषय वेगळा आहे. हो, कारण का त्याचा अधिकारी जो ती चूक जेव्हा करतो तेव्हा त्याला सस्पेंड केलेलं आहे. आम्ही विधानसभेमध्ये आमदार म्हणून लक्षवेधी लावले आहेत, गृहमंत्र्यांच्या नजरेसमोर आणलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी तिकडल्या तिकडे त्याला सस्पेंड केलेलं आहे. ह्याला म्हणतात सरकार, ह्याला म्हणतात कारवाई.